नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
सुरगाणा तालुक्यात संततधार, वृक्ष पडल्याने उंबरठाण रोडवरील वाहतूक ठप्प. सुरगाणा तालुक्यात शनिवारी सकाळपासूनच पावसाने जोर धरल्याने दिवसभर सततधार सुरू होती. रस्त्याच्या कडेला असलेली लहान मोठे अनेक वृक्ष उन्मळून पडली. सुरगाणा ते उंबरठाण या राज्य जोड महामार्गावर कोठुळा गावाजवळील चिंतामणवाडी येथे शनिवारी सकाळी सातच्या दरम्यान बाबळीचे झाड रस- रस्त्यावर मधोमध पडल्याने वाहतूक बंद झाली. पर्यायी रस्ता म्हणून कोठुळा, अलंगुण, उंबरविहीर, जामून माता या रस्त्याचा वापर करण्यात आला. वळसा घालून यावे लागत असल्याने वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागली. अलंगुण ते पळसण या रस्त्यावर सकाळी हातरुंडीजवळ रस्त्याच्या कडेला असलेले शंभर वर्षापूर्वीचे वडाचे झाड सकाळी दहाच्या दरम्यान रस्त्यावर पडले. यामुळे आठ ते दहा तास वाहतूक ठप्प झाली. सुरगाणा तालुक्यात येणाऱ्या वाहनांची उंबरदे, काशीशेंबा, धुरापाडा, मानी, सुरगाणा एकेरी रस्त्याचा वापर केला. स्थानिक नागरिकांनी फांद्या छाटल्याने दुचाकी स्वारांनी चिखलातून वाट काढत वाहने काढली. या बाबतीत सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ दखल घेत कोठुळा गावाजवळील रस्त्यावरील बाबळीचे झाड जेसीबीने हटवले. पाच वाजेपर्यंत हातरुंडी गावाजवळील वडाचे झाड हटवण्यात आले. सायंकाळपर्यंत पळसण रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत करण्यात आला. दोन्ही रस्ते वाहतुकीसाठी खुले. तालुक्यात गेल्या आठवडाभरापासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. रस्त्याच्या दुतर्फा झाडे उन्मळून पडत. याबाबत नैसर्गिक आपत्ती विभाग, तहसील कार्यालय तसेच नागरिकांनी तत्काळ कळविले. वाहतूक विस्कळीत होऊ नये म्हणून जेसीबीच्या साहाय्याने दोन्ही रस्ते वाहतुकीसाठी खुले करण्यात आले. पावसाळ्यात जेसीबी चालक उपलब्ध नसल्याने थोडा उशीर होता, असे मत शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाचे हेमंत बागुल यांनी इथे नोंद केली. त्याचबरोबर सुरगाणा तहसील कार्यालयात नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभाग कक्ष स्थापन करण्यात आला आहे. कक्षाचे प्रमुख महसूल सहाय्यक दत्तात्रय पेंटावाड चोवीस तास लक्ष ठेवून आहेत. नागरिकांनी नैसर्गिक आपत्ती ओढवल्यास दोन पाच नऊ तीन दोन दोन तीन सहा चार चार या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा, असे सुरगाणा येथील तहसीलदार रामजी राठोड यांनी आवाहन केले. आर व्ही ट्वेंटी टू न्यूजसाठी.